श्रावणी येथील नवोदय विद्यालयात राष्ट्रीय प्रख्यात तज्ज्ञ भाषण संपन्न. उद्योगधंद्याचा पाया कृषी क्षेत्र असल्यामुळे यावर संशोधन महत्त्वाचे, प्राचार्य डॉक्टर प्रकाश पटेल. कोणत्याही उद्योगधंद्याचा पाया हा कृषी क्षेत्र असतो, म्हणून कृषी क्षेत्रात विविध संशोधन होणे गरजेचे आहे. हे युवकांनी लक्षात घेतले असता देश प्रगतीपथाकडे जाऊ शकतो, अशा आशावाद प्राचार्य डॉक्टर प्रकाश पटेल यांनी व्यक्त केला. PM Shri Navodaya Vidyalaya Nandurbar 2 श्रावणी येथे नुकतेच पंतप्रधान श्री राष्ट्रीय प्रख्यात तज्ज्ञ भाषण अंतर्गत कृषी क्षेत्रातील युवकांसाठी विविध आव्हान, संधी तसेच मूल्य शिक्षण या विषयावर राष्ट्रीय स्तरावरील व्याख्याते तसेच कृषी महाविद्यालय लोणखेडा शहादा येथील प्राचार्य डॉक्टर प्रकाश पटेल उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष नवोदय विद्यालयाचे प्राचार्य PR कोसे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी नवोदय विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी कृषी क्षेत्रातील विविध आव्हाने समजून घेऊन आपल्या आयुष्यामध्ये संधीचे सोने कसे करता येईल या संदर्भात सकारात्मक चर्चात्मक पद्धतीने कार्यक्रम संपन्न केला. मूल्य शिक्षणाच्या सत्रामध्ये आपल्या ज्ञानाबरोबर नैतिक मूल्य किती महत्त्वाचे या संदर्भात प्राचार्य डॉक्टर प्रकाश पटेल यांनी सविस्तर उदाहरणासहित स्पष्टीकरण केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य PR कोसे यांनी दिलेल्या ज्ञानाचा विद्यार्थ्यांनी आपल्या दैनंदिन जीवनात तसेच भविष्यासाठी कायमस्वरूपी उपयोग करावा, असे भावनिक आवाहन कार्यक्रमाचे समन्वयक जयंत चव्हाण यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक वृंद तसेच नवोदय विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.